तब्बल आठ वर्षांनी मोदी सरकारनं अप्रत्यक्ष का होईना पण मान्य केलंय की जीएसटी मुळे देशातील जनतेची लूट सुरू होती. मी हे का म्हणतोय याचं कारण आहे मोदी सरकारनं जीएसटी मध्ये मोठे बदल करून GST two point O लागू करण्याचा घेतलेला निर्णय. म्हणजे ज्या गुड्स आणि सर्व्हिस टॅक्सला अगदी सोप्या पद्धतीनं आठ वर्षापूर्वीच राबवण्याची गरज होती, त्या जीएसटी मध्ये आता आठ वर्षांनंतर सुसूत्रीकरण आणण्याची अक्कल मोदी सरकारला आली आहे. तब्बल आठ वर्ष बहुमत आणि अहंकाराच्या जोरावरती जीएसटीच्या चुकीच्या निर्णयाचं संपूर्ण मोदी सरकार समर्थन करत होतं. अगदी या जीएसटीच्या लुटीमुळे मोदी सरकारनं तब्बल आठ वर्ष देशातील सामान्य जनतेला वेठीस धरलं, जनतेचा खिसा खाली केला, जनतेला अगदी गरिबीच्या खाईत ढकलून दिलं. तब्बल आठ वर्ष देशातील जनतेचं जीएसटीच्या माध्यमातून दिवाळं काढल्यानंतर आता मात्र मोदी सरकार म्हणतंय आम्ही जीएसटी मध्ये रिफॉर्म आणून सामान्य जनतेसाठी दिवाळीचं गिफ्ट देतोय, सामान्यांना मोठा दिलासा देतोय. मग देशातील सामान्य जनतेला हा दिलासा देण्यासाठी आठ वर्ष का लागली, हाच खरा कळीचा मुद्दा आहे. याच आठ वर्षामध्ये देशातील व्यापारी, सामान्य जनता आणि अगदी काँग्रेस नेते राहुल गांधी ओरडून ओरडून सांगत होते की जीएसटीनं देशाचं वाटोळं केलंय. जीएसटीला गब्बर सिंग टॅक्स हे नावही राहुल गांधींनीच दिलं होतं. याच गब्बर सिंग टॅक्स मध्ये सुधारणा करण्यासाठी राहुल गांधी हे देशातील एकमेव नेते आहेत जे मागील आठ वर्षांपासून मोदी सरकार विरोधात लढत होते. अगदी दोन हजार सतराच्या गुजरात विधानसभा निवडणुकीवेळी राहुल गांधींनी याच गब्बर सिंग टॅक्स वरून मोदींच्याच गुजरातमध्ये मोदींविरोधात रान उठवलं होतं.
पूरे देश ने प्यार से, खून पसीने से अर्थव्यवस्था खड़ी की है, नष्ट हो जाएगी। नरेंद्र मोदी कहते हैं नहीं, मैं तो बारह बजे रात को गब्बर सिंह टैक्स लागू करके ही दिखाऊंगा। कर दिया। और हुआ क्या? पैंतालीस साल से सबसे ज्यादा बेरोजगारी हिंदुस्तान में आज। क्या नौ percent G D P growth rate होती थी, आज चार परसेंट पे पहुंच गए हैं। और वो भी उन्होंने जीडीपी नापने का तरीका बदला, जीडीपी नापने का तरीका बदल दिया। तो अगर आप हमारे तरीके से, पुराने तरीके से जीडीपी नापो तो आज ढाई परसेंट जीडीपी ग्रोथ रेट है हिंदुस्तान का। भाई और बहनों, हिंदुस्तान के सब दुश्मन मैं नाम नहीं लेना चाहता हूं, मगर हिंदुस्तान के सब दुश्मन चाहते हैं और चाहते थे कि हिंदुस्तान की शक्ति, हिंदुस्तान की अर्थव्यवस्था नष्ट की जाए, और वो काम दुश्मनों ने नहीं किया, वो काम हमारे प्रधानमंत्री ने किया।
जीएसटी मध्ये तब्बल सहा स्लॅब असणं कसं चुकीचं आहे, तसेच अठरा टक्क्यांवर जीएसटी नको असं राहुल गांधी मागील आठ वर्षांपासून वारंवार मोदी सरकारला सांगत होते. सर्वात आधी अठरा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी राहुल गांधींनी एक पोस्ट करत जीएसटी हा प्रो इंडस्ट्री आणि प्रो ट्रेडसह सामान्य जनतेसाठीही फायदेशीर हवा, त्यासाठी जीएसटी अठरा टक्क्यांच्या खाली ठेवा, ज्यामुळे सामान्य जनतेवरती त्याचा भार पडणार नाही असं जीएसटी काउन्सिलला सांगितलं होतं. मात्र तेव्हा राहुल गांधींना पप्पू ठरवण्यामध्ये धन्यता मानणाऱ्या भाजपनं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील त्यांचं ऐकलं नाही.
The basic idea behind the G S T is one tax, simple tax, minimum tax. That is the basic idea. And why I call the current G S T Gabbar Singh tax is because it is not actually a G S T.
Rahul Gandhi जे आठ वर्षांपूर्वी सांगत होते त्या गोष्टी आठ वर्षांनंतर तरी का होईना मोदी सरकारच्या मेंदूत घुसल्या, हेच खूप आहे. त्यामुळे आता मोदी सरकारनं G S T two point O reform लागू करणार असल्याचं घोषित केलंय. त्यानुसार आधीच्या शून्य टक्के, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के, अठ्ठावीस टक्के आणि चाळीस टक्के अशा सहा टॅक्स स्लॅबमध्ये बदल होणार आहेत आणि त्यातील दोन स्लॅब म्हणजे बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के हटवले जाणार आहेत, तर पाच टक्के, अठरा टक्के आणि चाळीस टक्के स्लॅब कायम राहणार आहेत. तर काही अत्यावश्यक आणि जीवनावश्यक गोष्टींवरील टॅक्स हे शून्य करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये हेल्थ आणि लाईफ इन्शुरन्स पॉलिसी, कॅन्सरवरील औषधांचाही समावेश आहे. इन्शुरन्स पॉलिसीवरील अठरा टक्के टॅक्स कमी करा किंवा पूर्णतः हटवा यासाठी नितीन गडकरी आणि ममता बॅनर्जींनी केंद्र सरकारकडे पत्राद्वारे आधी देखील मागणी केलेली होती. मात्र त्यावेळी ना केंद्र सरकारनं याची दखल घेतली ना जीएसटी काउन्सिलनं. कॅन्सर सारख्या महाभयंकर आजाराच्या औषधाच्या बाबतीत देखील सरकारनं जीएसटी लावलेला होता. म्हणजे देशातील जनतेच्या जीवन मरणाच्या वस्तू आणि सेवांवर देखील केंद्र सरकारकडून तब्बल आठ वर्ष लूट सुरू होती. हे इतकंच नाहीये तर मोदी सरकारच्या जीएसटी बाबतचा मूर्खपणा अगदी सोप्या भाषेत समजून घ्यायचा असेल तर आपण पॉपकॉर्नवरील जीएसटीचं उदाहरण समजून घेऊ.
तुम्ही जेव्हा एखादा चित्रपट बघण्यासाठी सिनेमागृहामध्ये जाता तेव्हा तिथे पॉपकॉर्न खरेदी करता. मात्र याच पॉपकॉर्नवर सरकार तीन प्रकारचे जीएसटी स्लॅब आकारत होतं. म्हणजे साध्या पॉपकॉर्नवरती पाच टक्के, ब्रँडेड पॉपकॉर्नवरती बारा टक्के आणि कॅरेमलाइज शुगर ऍड असणाऱ्या पॉपकॉर्नवरती अठरा टक्के जीएसटी वसूल केला जात होता. म्हणजे वस्तू एकच, मात्र टॅक्स तीन प्रकारचे. पाहिलात कसा मूर्खपणा सुरू होता तो.
Salted popcorn, caramelized popcorn, plain popcorn, ऐसे स्टेट्स हैं जहां नमकीन के नाम में पॉपकॉर्न सॉल्टेड भी सेल होता है। होता है कि नहीं? नमकीन है वो। मगर जब पॉपकॉर्न सॉल्टेड सिर्फ नहीं है, उसमें कैरमलाइज्ड पॉपकॉर्न भी मार्केट में आता है एडेड शुगर के साथ। एडेड शुगर के चीज हर एक में रेट एक है। इसीलिए पॉपकॉर्न का ट्रीटमेंट में जब तक वो नमकीन है, सॉल्टेड है, मसाला एडेड है, चटपटा मसाला है, चिल्ली पाउडर है, कुछ हो, वो सब पांच परसेंट है। Am I right? Five percent. But when it has added caramelized sugar, it is no longer namkeen, इसीलिए उसका रेट अलग है।
आता जीएसटी टू पॉईंट ओ हा नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म आहे, सामान्यांसाठी मोठा दिलासा आहे, दिवाळीचं गिफ्ट आहे असं मोदी सरकार कितीही म्हणत असलं, त्याची वृत्तपत्रातून टीव्हीवरून कितीही जाहिरातबाजी करत असलं तरी हे पूर्णतः खोटं आहे. जीएसटीच्या माध्यमातून मागील आठ वर्ष जनतेची लूट करणारं मोदी सरकार अचानक कसं काय इतकं दिलदार झालं? तर याचं कारण आहे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वस्तूंवर लादलेला पन्नास टक्के टॅरिफ. आता डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वस्तूंवरती पन्नास टक्के टॅरिफ लावल्यानं भारतातून अमेरिकेमध्ये निर्यात होणाऱ्या वस्तू, त्याचप्रमाणे माल तसाच पडून आहे. यामध्ये कपड्यापासून चहा, कॉफी, मसाले, लेदरच्या वस्तू, फुटवेअर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, औषधं, स्टील प्रोडक्ट, ऑटोमोटिव्ह पार्ट अशा अनेक वस्तूंचा समावेश आहे. आता अमेरिकेच्या पन्नास टक्के टॅरिफमुळे या वस्तू पडून राहिल्यास त्याचा भारतातील उद्योगांवरती मोठा परिणाम होईल. अशा वेळी जीएसटी कमी करून याच वस्तू देशात तरी विकल्या जाव्यात असा प्रयत्न मोदी सरकारकडून केला जातोय. म्हणजे जर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वस्तूंवरती पन्नास टक्के टॅरिफ लादला नसता तर मोदी सरकारनं हा जीएसटी मधील बदलाचा निर्णय आता तरी घेतला नसता आणि आठ वर्षांपासून सुरू असलेली जनतेची लूट तशीच सुरू असती. त्यामुळे दिवाळी गिफ्टच्या नावाखाली जीएसटी टू पॉईंट ओ ची केली जाणारी ब्रँडिंग ही मोदी सरकारची डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळे निर्माण झालेली मजबुरी आहे.
हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे बिहार विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. त्यामुळे बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये अडचणीत सापडलेल्या मोदी सरकारसाठी जीएसटी मधील सुधारणा आणि त्या माध्यमातून अनेक वस्तूंवरील टॅक्स स्लॅब शून्य करणं हा आम्ही कसे महागाई कमी करतोय, गरीब जनतेसाठी वस्तू कशा स्वस्त करतोय हे सांगण्यासाठीचा प्रचाराचा मुद्दाही ठरू शकणार आहे. भाई, एक तर निवडणुका किंवा मग एकतर नामुष्की ओढवल्याशिवाय मोदी सरकार कोणताच निर्णय घेत नाही हे देशानं वारंवार पाहिलेलं आहे. त्यामुळे इथे देखील काही नवीन घडलेलं नाही.
अब जीएसटी और भी ज्यादा सिंपल हो गया है, सरल हो गया है. जीएसटी के मुख्यतः दो ही रेट रह गए हैं, फाइव परसेंट और एटीन परसेंट, पांच परसेंट और अठारह परसेंट. और बाईस सितंबर सोमवार, जब नवरात्र का पहला दिन है, और ये सारी चीजों का मातृशक्ति को साथ संबंध तो बहुत ही रहता है, और इसलिए नवरात्रि के इस प्रथम दिवस पर जीएसटी का जो एक रिफॉर्म वर्जन है, नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म किया हुआ, वो लागू हो जाएगा. यानी नवरात्रि से ही देश के करोड़ों परिवार की जो जरूरतें हैं वो और अधिक सस्ती मिलनी शुरू हो जाएगी. इस बार धनतेरस की रौनक भी और ज्यादा रहेगी, क्योंकि दर्जनों चीजों पर टैक्स अब बहुत ही कम हो गया है. पनीर से लेकर के शैम्पू साबुन तक सब कुछ पहले से कहीं सस्ता होने वाला है और इससे आपको महीने का खर्च, रसोई का खर्च भी बहुत कम हो जाएगा. अब इक्कीसवीं सदी में आगे बढ़ते भारत में जीएसटी में भी नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म की आवश्यकता थी और उसको किया गया है. मीडिया के कुछ साथी इसको जीएसटी टू पॉइंट ओ के रूप में कह रहे हैं, लेकिन असल में ये देश के लिए सपोर्ट और ग्रोथ की डबल डोज है. डबल डोज यानी एक तरफ देश के सामान्य परिवार की बचत और दूसरी तरफ देश की अर्थव्यवस्था को नई मजबूती.
नए जीएसटी रिफॉर्म से देश के हर परिवार को बहुत बड़ा फायदा होगा।
आता या व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मोदी सरकारनं कोणकोणत्या वस्तू किंवा सेवांवरील टॅक्समध्ये बदल केले तेही पाहूयात. जीएसटीच्या पाच टक्के स्लॅबमध्ये तूप, चीज, लोणी, दुग्धजन्य पदार्थ, चपला, अडीच हजारांखालील कपडे, सायकल, बांबूचं फर्निचर, केसांचं तेल, शॅम्पू, टूथपेस्ट, शिलाई मशीन, बिस्किट, जेली, सुकामेवा, आईस्क्रीम, कीटकनाशक, ठिबक सिंचन प्रणाली यासह बऱ्याच वस्तू आणलेल्या आहेत. तर अठरा टक्के जीएसटी मध्ये A C, L E D T V, washing machine, cement, कोळसा, प्रोजेक्टर, डिशवॉशर, तीनशे पन्नास सीसी पेक्षा कमी इंजिन क्षमतेच्या बाईक, रिक्षा, बाराशे सीसी पेक्षा कमी इंजिन क्षमता असणाऱ्या कार वगैरे वगैरे यांचा समावेश केलाय. तर चाळीस टक्के टॅक्स हा तीनशे पन्नास सीसी पेक्षा जास्त क्षमतेच्या बाईक, खाजगी विमानं, बोटी, कसिनो, जुगार, लॉटरी, ऑनलाईन गेमिंग, घोड्यांच्या शर्यती, पान मसाला, सिगारेट, गुटखा, तंबाखू, विडी, स्मोकिंग पाईप, रिव्हॉल्व्हर, पिस्तूल म्हणजेच लक्झुरियस गोष्टींवरती आकारल्या जाणार आहेत. आता महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या वस्तूंवरील जीएसटी शून्य टक्के करण्यात आलेला आहे त्या कोणत्या आहेत? तर यामध्ये तेहतीस प्रकारची जीवनावश्यक औषधं, कॅन्सरची औषधं, जीवन विमा, आरोग्य विमा, पराठे, चपाती, खाकरा, पिझ्झा ब्रेड, पनीर, अभ्यासाची पुस्तकं, वही, पेन्सिल, शार्पनर, खोड रबर यांचा समावेश आहे.
जीएसटी में हुए इस रिफॉर्म्स का अगर मैं सार बताऊं तो यही कह सकता हूं कि इससे भारत की शानदार अर्थव्यवस्था में पंचरत्न जुड़े हैं। पहला, टैक्स सिस्टम कहीं अधिक सिंपल हुआ। दूसरा, भारत के नागरिकों की क्वालिटी ऑफ लाइफ और बढ़ेगी। तीसरा, कंजम्पशन और ग्रोथ दोनों को नया बूस्टर मिलेगा। और चौथा, ईज ऑफ डूइंग बिजनेस से निवेश और नौकरी को बल मिलेगा। और पांचवा, विकसित भारत के लिए कोऑपरेटिव फेडरलिज्म यानी राज्यों और केंद्र की साझेदारी और मजबूत होगी।
आता आठ वर्षांनी तरी जीएसटीच्या माध्यमातून होणारी लूट कमी करून मोदी सरकारनं दिवाळी गिफ्ट दिलंच आहे, तर मग करा येऊ घातलेल्या नवरात्री आणि दिवाळीमध्ये मोठी खरेदी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.